याचसाठी केला होता अट्टहास. मित्रांनो, काल एक भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडलं चौधरवाडी या ठिकाणी, श्रावण केसरी, आणि या मैदानात एक नंबरची मानकरी झाली वेगाशेवट पंचमीत केसरी सर्जा आणि चिक्या. खरंच या जोडीचं मनापासून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, ही जोडी आपल्याला पेडगाव हिंद केसरी मैदान पाहताना दिसली होती, पण त्यावेळी देखील गाडीला तुफान स्पीड लागलं होतं, पण कुठेतरी नशिबाने साथ दिलं नाही. सेमीला सुट्टा निकाल घेऊन सुद्धा अं, गाडी फॉल झाल्यामुळे हार झाली होती, गाडी बाद करण्यात आली होती. असं मित्रांनो, खेळ म्हणले हार जीत होत असते, पण मी तीच जोडी पुन्हा एकदा त्याच जोशाने मैदानात उतरली आणि एक नंबरची मानकर ठरली. खरंच मित्रांनो, काल या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्र खुश झाला. पण अं, एकच प्रश्न सर्वांना पडला होता की विठ्ठलांना मैदानात असून सुद्धा गाडीवरती का दिसलं नाहीत? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गटाला पळत असताना विठ्ठलांना लेट मैदान पोहोचले होते, त्यामुळे दिसले नाहीत आणि सेमी वेळेस मैदान असं असून सुद्धा का दिसले नाहीत? तर मित्रांनो, अं, भारत हा विठ्ठलांचा विठ्ठलांसाठी एक भारत म्हणून नंदी होता, त्या गाडीवरती बसायचं होतं आणि छोट्याच्या छोट्या ड्रायव्हर सर्जाचे पडत्या काळाचा पडत्या काळ होता तेव्हापासून फिक्स ड्रायव्हर होते आणि त्यामुळेच गटाला हाणली, त्यामुळे सेमीला सुद्धा तेच दिसले आणि फायनलला सुद्धा त्यांनीच हाणली. मित्रांनो, विठ्ठलांना भारत या भारत या गाडीवरती बसायचं होतं, त्यामुळे दिसले नसतील. तुमचं मत काय, नक्की काय घडलं असावं? कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, छोट्या ड्रायव्हर हा अं, सर्जाचा जेव्हा पडता काळ होता तेव्हापासून सर्जाला खंबीर साथ दिली आणि आता आनंदाचे दिवस आहेत, त्यामुळे एक अ, छोट्या ड्रायव्हर हा चांगला ड्रायव्हर आहे. त्यांचं देखील मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. जेव्हा जेव्हा अ, अभिजितभाई हाक मारतात तेव्हा तेव्हा अ, छोट्या ड्रायव्हर नक्कीच उभे राहतात. चला, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.